नमस्कार, आपण पाहत आहात युग बदल न्यूज मराठी. ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर यांचा जाहीर सत्कार सोहळा संपन्न. राज्याचे नवनियुक्त कॅबिनेट कामगार मंत्री, खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाशजी फुंडकर यांचा भाजप अकोला जिल्ह्याच्या वतीने 24 डिसेंबर 2024 रोजी जाहीर सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवनियुक्त कॅबिनेट कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर भाजपा अकोला जिल्ह्याच्या वतीने जाहीर सत्कार करून फुंडकर साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर, माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार संजय भाऊ धोत्रे, स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा यांनी अथक परिश्रमातून अकोला जिल्ह्यात भाजपचे संघटनात्मक वर्चस्व निर्माण केले. त्याच कार्याला पुढे नेत पश्चिम विदर्भाच्या सर्वांगीण विकासासाठी आकाशभाऊ फुंडकर कार्यरत राहतील व भाऊसाहेबांना अपेक्षित असा सर्वांगीण विकासाची कास धरत या वऱ्हाड प्रांत सुजलाम सुफलाम करतील, असा विश्वास भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी अकोल्याचे युवा खासदार अनुपजी धोत्रे, मूर्तिजापूरचे आमदार हरीशजी पिंपळे, अकोटचे आमदार प्रकाशजी भारसाकळे, विधान परिषद सदस्य आमदार वसंतजी खंडेलवाल, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंत म्हसने, माजी महापौर विजय अग्रवाल, वसंतजी बाछुका, कृष्णा शर्मा, गिरीश जोशी, माधव मांडकर, ॲडव्होकेट देवाशिष काकडसह आदी मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.